नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वाटणीवरून सातबारावर नोंद होऊन उतारा देण्यासाठी साडेतीन हजाराची लाच घेताना हरोली तालुका कवठे महांकाळ येथील महिला तलाठी आणि कोतवालास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तलाठी प्रतिभा गणपत लोंढे राहणार हरोली आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे बनेवाडी तालुका कवठे महांकाळ अशी त्यांची नावे आहेत. सांगलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही कारवाई केल्याने खळबळ उडालेली आहे. अधिक माहिती अशी की तक्रारदाराने त्यांचे वडील व चुलते यांनी त्यांचे वडिलोपार्जित जमिनीची सरसरणी वाटणी केली होती. तसेच रजिस्टर दस्ताने वाटणीपत्र करत दस दस्तावर सातबारावर नावे नोंदवण्यासाठी तक्रारदाराने हरोली तलाठी कार्यालयात अर्ज दिला होता. वाटणीपत्रावरून सातबारावर नोंद घेऊन उतारा देण्यासाठी तलाठी प्रतिभा गणपती लोंढे आणि कोतवाल युवराज उर्फ प्रवीण रामचंद्र मोरे बनेवारी यांनी तक्रारदाराकडे साडेतीन हजाराची लाच मागितली. तक्रारदाराने पैशाची मागणी केल्याबाबतचा तक्रार अर्ज लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिला. तक्रारीनुसार पडताळणी केली असता तर तलाठी लोंढे आणि कोतवाल मोरे यांनी तक्रारदार यांच्या वाटणीवरून सातबारावर नोंद होऊन उतारा देण्यासाठी पैशाची मागणी केल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार हरोली तलाठी कार्यालयात सापळा लावला. तक्रारदाराकडून साडेतीन हजाराची लाच घेताना दोघांना रंगेहात पकडण्यात आले.